ग्रामीण भागातील जीवनवाहिनी अशी ओळख असलेल्या एसटी म्हणजेच लालपरीचा 77वा वर्धापन दिन सिंधुदुर्ग जिल्ह्यात उत्साहात साजरा करण्यात आला. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे मुख्य बस स्थानक असलेल्या कुडाळ स्थानकावर एसटी बस सजवण्यात आली होती. यावेळी एसटी महामंडळाचे अधिकारी, कर्मचारी आणि प्रवाशांच्या उपस्थितीत लालपरीचा 77वा वर्धापन दिन केक कापून साजरा करण्यात आला.
एसटीचा आज 77वा वर्धापन दिनानिमित्त सर्व प्रवाशांना, सर्व एसटीचे कर्मचारी, अधिकारी आणि सर्व एसटीने प्रवास करणारे जे काय आपले एसटीला आपली जीवनवाहिनी मानतात, त्या सर्वांना प्रथमतः एसटीच्या 77 वर्धापन दिनानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तसंच आजच्या दिवशी मी सर्व प्रवाशांना असं आवाहन करतो की आपली जी जीवनवाहिनी आहे त्या एसटीच्या बसमधून जास्तीत जास्त प्रवास करून आम्हाला आपल्या सेवेची संधी द्यावी. आणि आजच्या दिवशी मी असं सांगू इच्छितो की आपली जी एसटीची बस आहे, ती एसटीची बस आता हळूहळू AI smart या टेक्नॉलॉजीमध्ये पदार्पण करत आहे. त्याच्यानंतर नवीन नवीन सेवा सुविधा आपल्याला पुढच्या काळामध्ये आता येत्या काळामध्ये मिळणार आहेत. तर त्या सर्व सुविधांचा लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
खरं तर एसटीचा आज वर्धापन दिन साजरा होतोय. एसटी ही प्रत्येक तळागाळातील माणसांच्या कुटुंबातील एक सदस्य आहे. म्हणजे ज्यावेळी या महाराष्ट्रामध्ये अस्पृश्यता होती, त्यावेळी एसटी महामंडळाने सगळ्यांना एकाच धाग्यात बांधून गावोगावी खेडोखेडी जोडण्याचं काम या एसटीनं केलेलं आहे. बहुजन हिताय बहुजन सुखाय या माध्यमातून एसटीचा प्रवास प्रत्येकाला आपला प्रवास वाटलेला आहे. डबे पोचवणं असेल, एखाद्या रोग्याला हॉस्पिटलपर्यंत पोचवणं असेल, सहली असतील, वृद्ध असतील, अशा अनेक लोकांना एकत्रित घेऊन जाण्याचं काम ज्या एसटी महामंडळानं केलेलं आहे, त्या एसटी महामंडळाचा मला प्रवासी म्हणून सार्थ अभिमान आहे. आणि यानंतर सुद्धा एसटी महामंडळाची धोडधोड आहे ती यशस्वी व्हावी यासाठी एसटी महामंडळाला खूप खूप शुभेच्छा.
या एसटीचा मी बालपणापासूनचा साक्षीदार आहे. आज माझं वय 84 वर्षे आहे. एसटीच्या पूर्वीचा माझा जन्म आहे, पण बालपणापासून माझं या जीवनवाहिनी ही माझी दोस्त आहे, मैत्रीण आहे. त्याबद्दल मला खूप जिव्हाळा आहे आणि पब्लिक लोकांची सुद्धा खूप चांगली सेवा करते आहे ही एसटी. त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
माझे मित्र दिगसकर एसटीचा 77 वर्ष पूर्ण होऊन 78 वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्याबद्दल एसटीच्या सर्व कर्मचारी, वाहक कर्मचारी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा.